तुम्हा सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज थोपटेवाडी येथे पिंपरे खुर्द ओपनचं भव्यदिव्य असं मैदान पार पडलं मित्रांनो. आणि त्या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका देव बकासूर, जो खूप दिवस झालं पाहिला नव्हता, 6 तारखेला मित्रांनो अंबीरच्या ओपन मैदानामध्ये द्वितीय क्रमांक केलेला. त्यानंतर मित्रांनो आज पळाला देव बकासूर थोपटेवाडीच्या ओपन मैदानामध्ये. आणि ओपन मैदानामध्ये मित्रांनो गटाला सुट्टा निकाल घेतला, सेमीला मित्रांनो फायनलसाठी पात्र झाला आणि फायनलला देखील मित्रांनो सुट्टा असा निकाल घेतला. मित्रांनो, देव बकासूर असा एक बैल आहे की जो नवीन बैलाला घेऊन निकाल हा 100% घेतो म्हणजे घेतोच. आणि मित्रांनो, नामांकित बैल असलेला आपला देव बकासूर दुसराही बैल नावाला आणतो असा आपला देव बकासूर मित्रांनो प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला. आणि मित्रांनो, खूप दिवसापासून गुलालापासून दूर होता आपला देव बकासूर, प्रथम क्रमांक आज केला आणि सगळ्यांना दाखवून दिलं की टायगर अभी जिंदा आहे मित्रांनो.